कोण कोण दाखवतो इथं?
यानंतरचा होणारा सामना
किती स्कोर झालाय?
स्कोर झाला पंचवीस करायचा आहे.
सिद्धेश्वर दिवे
पंधरा बॉल पंचवीस.
पंचवीस काय पंधरा बॉल नाही नाही पंधरा बॉल पंधरा बॉल पंचवीस रन.
तीन ओव्हरची मॅच, पाच पाच ओव्हर.
प्लेअर बसले बघा आपले वाडीतले.
सपोर्टर आपला आजचा बॉलर, मेन बॉलर,
हा हा बघा, हा बघा बॉलर मस्त ओव्हर टाकलेली आहे.
मेन बॉलर. कडक बॉलर.
अरे यार नाही रे, बॅटिंग फक्त.
राहुलवाडी संघाकडून
पंधरा बॉल सव्वीस रन,
स्ट्राईकवर आहे सर्वेश,
पंचवीस रे बुवा, तू इकडे का वाढवून बोलतोय?
पंचवीस.
संकेत. सोमेश्वर किरडुवे संघाकडून वैयक्तिक पहिला आणि संघाचं पहिला षटक घेऊन आलाय तो अर्पित.
तिकडं तिकडं रे पाव.
इथं सत्तर सत्तर आहे बघ, इथं सोळा सोळा, इथं सत्तर सत्तर आहे.
कोणचा पांगरे आले?
शहाऐंशी एकोण सत्तर त्र्याण्णव सत्तर सत्तर.
अर्पित याचा पहिला चेंडू सामना करेल सर्वेश. करतोय सर्वेश.
पहिला षट पहिला बॉलला पहिला षटकार. बाबू क्लिअर काढ, लाईव्ह आहे बाबू, लांबून क्लिअर करतोय Video.
त्याला
हा नाही, त्यांना येत नाही. पेपर आहे त्याला.
पुढचा चेंडू अर्पित याचा सामना करेल सर्वेश.
धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा ना रे, तुला येत नाही बॉल खाली तो.
मात्र येतोय ते मात्र झेल बाद होतोय.
काय इतका धावत रे. ओमा ओमा.
सर्वेश सर्वेशच्या रूपाने जय भवानी राहुलवाडी संघाला बसलेला हा पहिला धक्का.
येतो मी, आला, उभा राहा.
फिरून आला बाय.
सर्वेशची जागा घेण्यासाठी आलाय तो ओमकार.
तेव्हाच तू भेटला नाही.
अर्पिताचा पहिला चेंडू सामना करेल ओमकार. हा मात्र काही चेंडू न समज दिला ओमकार याला, चेंडू निर्धाव जातोय.
सात झालेत ना? सात झालेत ना?
सात रन झाला चार बॉल.
अर्पित.
कडक वाढला शॉर्ट हो म्या.
चौका मस्त रे.
केलंय.
नाही माग प्लेयर आहे काय?
धावेने संघाची धावसंख्या होते
एक रन आला आता.
आठ.
आठ रन झाला.
पहिलीच ओव्हर आहे काय?
हम्म.
मग मस्त आहे.
ती चार, एक शिल्लक आहे एक.
ए ए बबल्या, सांग लाईव्ह चालू आहे.
एक चेंडू शिल्लक आहे, एक चेंडू शिल्लक आहे.
अरे तो अंपायर पण काय.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे बघ.
असं वाईट देतो इकडनं.
हो, वाईटच होता पाहिजे. ह्याने वाईट मागितला ना, तो वाईटच आहे.
लाईव्ह चालू आहे.
अरे नाही राहतोय तू.
हा. आठ झालाय.
आठ आठ. पहिली ओव्हर चालू आहे.
अर्पित याचा पुढचा चेंडू सामना करेल संकेत.
हो, षटकार षटकार षटकार, ए षटकार, सिक्स.
शॉट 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 आहे, शॉट आहे भाई, शॉट आहे.
पुन्हा बघून बॉल
आता ते पुढच्याच सांगू भेटणार ते.
तिमीर मार नाही, म्हणून तिमीर उडवायला मागतो फक्त, पुन्हा कसं बघून बॉल मारतो.
ते दोनच स्ट्रॉंग आहे.
आता कुठं? अनिकेत
वाजू उडवायला
अनिकेत.
तो झाला.
वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन आला तो अनिकेत. स्ट्राईक वर आहे ओमकार, नॉन स्ट्राईक वर संकेत.
फर्स्ट इनिंग सुरू आहे का?
सपोज थांब.
हा, Second second Prashant Katkar second
नाही, second inning.
live आहे का?
नको नको, वीस नको.
सेकंड इनिंग चालू आहे. प्रशांत कातकर नऊ बॉलला किती रन पाहिजेत? नऊ बॉलला नऊ बॉलला दहा रन पाहिजेत.
दहा.
नऊ बॉलला दहा रन.
हे लाईव्ह करतोय.
हो, आठ बॉलला दहा रन, आठ बॉलला दहा रन.
दहा.
जय भवानी संघाला जिंकण्यासाठी आठ बॉलला दहा रनची आवश्यकता.
आठ चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता पुन्हा एकदा समीकरण मैदानात पाहायला मिळते आहे.
स्वरा मी थांब.
किती? दुसऱ्या षटकाचा खेळ चालू.
Video बघू नका, लाईक करत जावा.
थांब ना.
Video बघत नका, फक्त लाईक पण करा.
दुसऱ्या षटकाचा खेळ चालू पाहायला. चेंडू आणि की त्याचा अंकुसाठी आवडण्याचा चेंडू
गेला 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 गेला.
एक बॅचच्या स्वरूपात.
हे थांब, इथं बोलू नको.
डबल घेतोयस काय?
अंकुर रनअप आहे, चालतोय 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 चालतोय.
दोन धावा, दोन धावांनी धाव संख्येत भर होते.
हे लाईव्ह फोनवर चालतं चालतं करू नको, थांब.
किती?
हा.
लाईक करा, लाईक करा, फक्त बघू नका. हा,
एक तरी चापतो ना आता. नाहीच लागले.
अशा प्रकारे संकेत लाड आउट झालेत.
तुम्ही आराम आता.
झेलबाद झाले तर संकेत.
त्यांच्या जागेवर चाललेत तिमीर पवार.
सातला किती वाजे आता?
त्यांच्या जागेवर तिमीर पवार चाललेत.
सहा बॉलला आठ रन, सहा बॉल आठ. प्रकारे षटकार, षटकार तिमीर पवार यांच्या बॅटून निघाला आहे पहिला षटकार. जिंकण्यासाठी दोन रनाची आवश्यकता, जिंकण्यासाठी दोन रनाची आवश्यकता, जिंकण्यासाठी दोन रनाची आवश्यकता आहे जय भवानी राहुल संघाला. स्ट्राईकला आहेत ओमकार कातळकर, नॉन स्ट्राईकला आहेत तिमीर पवार. जिंकण्यासाठी दोन रनाची आवश्यकता आहे. पाच चेंडू दोन धावा. अरे यार,
धाव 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 नाही नाही केलं नाही दाखवा
नाही नाही ते बाहेर आहे की
ओ,
ते मी
जिंकण्यासाठी चार चेंडू एक धावा.
सारखे हातात
हा
धरायला तिथे मेला Video करणार.
ए
अरे तुम्ही
तिमीर टाकतोय टाकतोय रे.
बॅट तरी टाकायला नको, खेळू दे.
दोन बॉल एक रन.
आलं नाही कुठं याला.
आ अशा प्रकारे जय भवानी राहुलवाडी संघ विजय झालेला आहे.
आई मी गॅसवर आले जा.
अशा प्रकारे आपले प्लेअर
आई जाऊ दोन बॉल ये.
हा अशा प्रकारे बघा आपले पिल्लर पिल्लर बघा. हा हा जय भवानी राहुलवाडी संघ इकडे आहे. हे आपले संकेत संकेत लाडा, हे आपले कल्पेश, हे इकडं कृष्णा, कृष्णाच्या <laughs> भूमिकेत हा आपले गौरव उर्फ काय काय कचरून कॅशिया कॅशिया.
काय?
चला धन्यवाद, बाय बाय.
आल्यावर काय निश्चित झालं ना.